नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त एक स्नॅक्सचा प्रकार बनवणार आहोत, तो पण मुलांसोबत आपण पण आवडीने खाऊ. कोलंबी बॉल्स किंवा प्रॉन्स बॉल. हे पहा, आता मी कोलंबी चांगली साफ करून घेतलेली आहे. तिची सालं असतात ना ही वरची कोसं, ती काढून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये काळा धागा असतो तो पण काढून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण तिचा खिमा करायचा, आपल्या एकदम बारीक अशी करायची आहे. तर मग आपण आता करूया. हे पहा, एकदम अशी बारीक अशी करायची आपल्याला. जेवढी बारीक करता येईल ना तेवढी करायची आहे. मी कोलंबी साफ केलेली नाही दाखवली, याआधी मी 2 व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत कोलंबी साफ कशी करायची, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. ही अशी बारीक करून घ्यायची आपल्याला. हे पहा, मी अशी कोलंबीचा पूर्ण खिमा करून घेतलेला आहे. आता आपण हे एका भांड्यात काढून घेणार आहोत. हे पहा, आता मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये 1 चमचा जिरे पावडर टाकणार आहोत, त्यानंतर 1 चमचा धणे पावडर, त्यानंतर 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर बाइंडिंगसाठी आणि 1 चमचा मैदा. त्यानंतर मी इथे 1 चमचा घरगुती मसाला घेते. तुम्ही लाल तिखट घेतलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ. त्यानंतर मी इथे खलबत्त्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची ह्याचा ठेचा करून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकणार आहोत. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. मी यामध्ये चिंचेचा कोळ टाकायला विसरले, तो आता टाकते. मच्छी असते ना तेव्हा आंबटपणाची पण गरज असते, चिंचेचा कोळ किंवा कोकम किंवा लिंबू.
एकदम महत्त्वाचं आहे चिंचेचा कोळ टाकणं मच्छीमध्ये, त्याच्यामुळे चव पण खूप छान येते. आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आता मी इथे ब्रेड घेतलेला आहे, त्याच्या कडा आहेत ना ते आपल्याला काढून घ्यायचे. आणि हे पहा, हे असे असे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. त्यानंतर आणखीन स्क्वेअर करायचे आहेत असे आपल्याला, असे छोटे छोटे. हे पहा, हे असे आपण आता सर्व करून घेणार आहोत. आधी आता आपण बॉल बनवायला घेणार आहोत. मी इथे हाताला थोडं तेल लावून घेणार आहे, म्हणजे आपल्या हाताला चिकटणार नाही. आणि आता हे पहा, हे असं थोडं थोडं घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, हा असा गोळा बॉल बनवायचा आहे. आणि त्यानंतर हे आपण ब्रेडचे छोटे छोटे तुकडे केलेत ना, ते असे लावायचे आहेत. आपण कोलंबीचे बॉल्स बनवणार आहोत, तर त्याप्रमाणे तसा आकार द्यायचा आहे आपल्याला. फुटबॉल बॉल, हे असे सर्वकडे लावून घ्यायचे आहेत आणि असं थोडं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे हे ब्रेड लावलेले निघणार नाही म्हणून. हे असेच याप्रमाणे आपण आता सर्व बॉल करून घेणार आहोत. थोडंसं हाताला पुन्हा तेल लावूया. असा बॉल बनवायचा, त्यानंतर ब्रेड लावून घ्यायचा.
हे एवढे भारी लागतात, मस्तच लागतात. हे पहा, थोडं प्रेस करायचं. हे असे याप्रमाणे आपण आता करून घेणार आहोत. हे पहा, मी आता इथे कोलंबी बॉल किंवा प्रॉन्स बॉल बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे फ्राय करायला घेणार आहोत. हे पहा, आता आपलं तेल तापलेलं आहे. आपल्याला आता गॅस कमी ठेवायचा आहे आणि त्यामध्ये हे आपले बॉल टाकायचे आहेत. आणि आता अलगद त्यावर तेल टाकायचं आहे. आपल्याला हे कमी गॅसवर शिजवायचे आहे, म्हणजे आत परत आपले हे कोलंबी शिजेल. आता पलटी करायची आहे. एकदम फास्ट गॅस ठेवलात ना तर मग बाहेरूनच करपून जातील आणि आतून शिजणार नाही, त्यामुळे आपल्याला कमी गॅस ठेवायचा आहे. आता असे मुलांना करून दिलेत ना, मुलं मग मस्त आवडीने खातील. आणि आपल्याला एक कमी गॅसवरच शिजवायचे आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. असेच आपण दुसरे फ्राय करून घेणार आहोत. वरती थोडं तेल टाकायचं आहे. अलगद पलटी करायची आहे.
हे पहा, आपले बॉल्स इथे तयार झालेले आहेत, मस्त फ्राय झालेले आहेत. आणि हे ना कमी गॅसवर तळायला लागतात, त्याच्यामुळे मग आतला भाग असतो ना तो चांगला शिजतो. हे पहा, आपले मस्त कुरकुरीत असे कोलंबी बॉल्स किंवा प्रॉन्स बॉल्स इथे तयार झालेले आहेत. हे पहा, वाटतात की नाही बॉल्स मस्त दिसतात पण मस्त आणि लागतात पण एकदम भारी आणि कुरकुरीत असे झालेले आहेत. तुम्हाला मी एक दाखवते. हा पहा, आवाज येते की नाही कुरकुरीत असा. एक फोडून दाखवते तुम्हाला मी. हे पहा, एकदम भारी झालेले आहेत, मस्त कुरकुरीत आणि टेस्ट पण एकदम भारी झालेली आहे. मुलांना, तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडतील हे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.